मन मंदिरा गजर भक्तीचा.
बघा, छत्रपती शिवाजी महाराजाचं कर्तृत्व मोठं, 52 वर्षाचा कार्यकाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गाजवलेलं महाराष्ट्राचं रणांगण, इतिहासाला सुद्धा सोन्याच्या अक्षरात नोंद घ्यावी लागली. कल्पना करा, 50 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या पवित्र मातीवर अवतरित झालेले होते, जन्माला आलेले होते. 50 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमाला सळो की पळो करून सोडलं होतं. जर छत्रपती शिवाजी महाराज अजून 50 वर्ष शिल्लक राहिले असते तर या थोड्याफार थोबाड वर करून देशाच्या विरोधात बोलणाऱ्या अवलादी त्यांचं सुद्धा नाव शिल्लक राहिलं नसतं. काय दरारा करून गेले 50 वर्षाच्या आयुष्यात छत्रपती शिवाजी महाराज. कल्पना करा, एवढा दरारा आहे माझ्या छत्रपतीचा. एकदा भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर भारतातल्या आणि पाकिस्तानच्या जवानाची बाचाबाची झाली, म्हणजे बोलचाल झाली. पाकिस्तानी लय मगरुरी, ते भारतातल्या जवानांना म्हणले, खामोश, हमसे आंखें मत लढाना. भारतावाले म्हणले, तुम्हाला एवढा गुमान काय वर रे, काय याची घमेंड आहे तुम्हाला? ते पाकडे म्हणले, खामोश, हमसे टकराने का प्रयास किया तो सावधान, हमारे पास चीन के कराटे हैं. काय म्हणले ते? आणि चीनच्याच नावावर उड्या मारताना. आता चीन काय करेल महाराज आपल्याला? मिचमिच्या डोळ्याच्या अवलादी सकाळी उठले तर डोळे उघडायलाच अर्धा घंटा लागतो. तुम्ही डोळे पाहिले का त्याचे? अर्धा घंटा डोळे उघडायला तरी ते म्हणले अण्णा, बोले सावधान, हमसे टकराने का प्रयास किया तो हमारे पास चीन के कराटे हैं. हे भारतातले फौजी म्हणे, अबे ओ गधे, बोले तुम्हारे पास अगर चीन के कराटे हैं तो हमारे पास भी छत्रपती शिवाजी महाराज के मराठे है. बोले आ जाओ. शिवाजी महाराजाचं नाव घेतलं की गनिम कापत होता. गनिम का कापत होता? कारण महाराजांच्या कर्तृत्वामध्ये गनिमी कावा होता. महाराजांनी लढलेल्या लढाया ह्या कर्तृत्वाच्या आणि खऱ्या अर्थाने नियोजनाचा भाग होत्या. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळाले नाही तो भाग वेगळा आहे. 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाने एवढं मोठं साम्राज्य उभं करावं, जे आपल्याला आयुष्यभर जमत नाही ते छत्रपतींनी 50 वर्षात केलं. आपलं घर बांधणं आहे ना, पैसा बदाडे, तात्या घरने बांधत बांधू ना, तात्या घरने बांधत बांधू ना. घेतलं तात्यानं घर बांधायला, बांधलं घर.
अख्ख्या गावाला पंगत गुलाबजाम बालुशाही कचकटून आणलं. 11:30 वाजले, तात्या उपाशीच. तात्या जेवून घ्या ना, जेवतो ना. 11:45 तात्या जेवायला बसला आणि घाम आला आणि पलंगावर गेला आणि लोळला. तात्या काय होतं? काही नाही, जर शिक्षक आली, वरती पाहिलं गेलं. मानलं कर तात्यांना, झोपता येणार आणि काही व्हायना. काय नाही केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. पण ज्यांनी देशासाठी इतकं केलं त्या छत्रपतींचं आयुष्य किती? 50 वर्षाचा कार्यकाल. ज्या भगवान बाबांनी समाजासाठी एवढं केलं त्या भगवान बाबाचं आयुष्य कमीच. ज्या मुंडे साहेबांना क्रांतीची मशाल पेटवली आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अतोनात प्रयत्न केले त्या मुंडे साहेबाचं आयुष्य किती? मग कधी कधी देवाला भांडावं वाटतं, पण देवाला भांडायचा अधिकार आपला नाही. देवाला भांडण्याचा अधिकार संताचा आहे की देवा, आणि ज्यांची समाजाला गरज असते त्यांना तू लवकर नेतो का रे? आज वामन भाऊ बाबांची पुण्यतिथी आहे. ज्यांनी ज्यांनी समाजाच्या, देशाच्या, मातीच्या, आईच्या आणि देवाच्या ऋणातून ऋणायित होण्यासाठी, ऋणमोचन होण्यासाठी आपला देह झिजवला ते माणसं इतिहासाच्या पानावर अमर झालेले आहेत. पण कोणते? ज्यांनी समाजाच्या भल्यासाठी पावलं उचलली, समाजाच्या हृदयात स्थान निर्माण केलं ते. <laughs> का रावणाचे मंदिर नाहीत भारतात? का अफजल खानाचं देऊळ नाही एखादं आहे? पण अफजल खानाला मारणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव का करतो आपण? का? आपल्यासाठी त्यांनी योगदान दिलेलं म्हणून, आपल्यासाठी त्यांनी प्राणावर बेतून घेतलं म्हणून, आणि आपल्यासाठी जीवाची पर्वा नाही केली, कुटुंबाची पर्वा नाही केली म्हणून. तुम्हाला अफजल खानाच्या वधाच्या प्रसंगाच्या वेळी महाराजांच्या जीवनात काय घटना घडली होती माहिती नसावं. ज्यावेळेस अफजल खान महाराष्ट्राच्या मातीवर चाल करून आला, संपवायचंय आम्हाला, शिवाजी महाराज संपवायचे का? एक असा प्रदेश आहे तो फक्त आम्हाला काबीज करता येत नाही, आणि त्याचं नाव आहे महाराष्ट्र. चार चार सत्ता जेव्हा महाराष्ट्राला झगडत होत्या तेव्हा महाराष्ट्र चारी बाजूनी खऱ्या अर्थाने बांधल्या गेला होता. आणि महाराष्ट्राच्या या प्रदेशावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं अस्तित्व कायम ठेवलं होतं. तेव्हा औरंगजेबाने अफजल खानाला पाठवलं, काही झालं तरी चालेल पण शिवाजीला जिवंत सोडायचं नाही. अफजल खानाने डोकं लावलं. अफजल खान म्हणला शिवाजी मारायचा, पण शिवाजीला मारण्यासाठी जर आपण महाराष्ट्रात येत असू तर शिवाजीला ज्या गोष्टीनं चीड येईल ती गोष्ट आपल्याला पहिली करावी लागेल. आणि म्हणून अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांचं अधिष्ठान तुळजापूरची तुळजा भवानी लक्ष केली. माहिती आहे, तुळजापूरला आलेला अफजल खान तुळजा भवानीला उचलून जात्यामध्ये भरडायचा प्रयत्न करू लागला. उचलली उचलली तुळजा भवानी, टाकणार जात्यामध्ये. गोंधळी उठले, माय भवानी भवानी माते जगदंबे जगदंबे. स्वराज्यावर संकट आलं म्हणून गोंधळ्यानं भवानीचा धावा केला. देवी झोपली का ग? दार उघड बया दार उघड, दार उघड बया दार उघड, तुळजापूरची तुळजा भवानी दार उघड बया. ए कोल्हापूरची महालक्ष्मी, हे माहुरगडची देवी रेणुका, पाथर्डीची मोठा देवी, आ वनीगडाची सप्तशृंगी, गोंधळ मांडला भवानी दार. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला,
तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई कृपा करी
माझ्यावरी जागवी तो रात सारी.
गोंधळाला
बोल सदानंदीचा उदो उदो. हे फार सुंदर आहे, पण हे जास्त कमी म्हणलं ना अण्णा बायाच्या अंगात येत. पण आता तुमच्या आल काय? बोल सदानंदीचा उदो उदो, बोल कोल्हापूर निवासीचा उदो उदो, हे तुळजा भवानीचा उदो उदो. देवी जागवली, जागे होय माय, भवानी माता जागली. छत्रपतींना बातमी कळाली, अफजल खान चाल करून आलेला आहे. महाराजांनी ठरवलं अफजल खानाचा फरशा पाडायचा. छत्रपतींनी नियोजन लावलं. कोणती गोष्ट करत असताना नियोजन महत्वाचं असतं. छत्रपतींनी विचार केला, अफजल खान जर संपवायचा असेल तर अफजल खान आपल्यावर चाल करून येताना बेसावध आलेला नसणार आहे. अफजल खान जर आपल्याला मारण्यासाठी येत असेल तर अफजल खानाचा पहिल्यांदा अभ्यास करावा लागेल. महाराजांनी अफजल खानाला मारण्यासाठी प्रतापगडचा पायथा निश्चित केला.
पण अफजल खान आपल्या अंगावर चाल करून आल्यानंतर अफजल खान किती सुरक्षित आहे हे ओळखायचं कसं? म्हणून महाराजांनी अफजल खानाच्या आवडी निवडी तपासल्या आणि मग कळालं अफजल खानाला टरबूज आवडतं. महाराजांनी फलक काढलेत आणि टरबुजाचं प्रदर्शन भरवलं. बातमी अफजल खानाच्या कानावर गेली की उत्तम दर्जाच्या टरबुजाचं प्रदर्शन भरतंय. बातमी ऐकून टरबूज खाण्यासाठी उतावळी झालेला हा अफजल खान घोड्यावर बसून टरबुजाच्या मार्केटमध्ये आला. ज्या बाजारामध्ये टरबुजाच्या अफजल खान आलेला त्याच बाजारामध्ये महाराजांनी चांगली उत्तम दर्जाची टरबुजा एका दुकानामध्ये एकत्र केली आणि त्या दुकानाचा मालक बनून स्वतः वेश बदलून छत्रपती शिवाजी महाराज बसले. अफजल खान घोड्यावर बसून आला. उत्तम दर्जाची कलिंगड पाहिली ना अफजल खानाने शिवाजी महाराजाला आवाज दिला, अरे ओ किसान, उठाओ वो तरबूज और दे दो हमें. शेतकरी म्हणून मला टरबूज दे अशी मागणी अफजल खानाने केली. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला दिल्या जाणारं टरबूज देठासहित आणलं होतं. टरबूज तोडताना टरबूजाची देठं कापली जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी देठ शिल्लक ठेवलं होतं. अफजल खानाने टरबूज मागितलं, महाराजांनी अफजल खानाच्या हातात टरबूज दिलं, पण उभं राहून नाही, बसल्या बसल्या फेकलं. जसं टरबूज फेकलं, फेकत असताना मारा असा केला होता की टरबूजाचा देठ अफजल खानाच्या शर्टाच्या कपड्यात अटकावा आणि अटकला. अफजल खानाने टरबूजाला हात लावून टरबूज वर उचलत असताना अफजल खानाचं शर्ट वरती झालं आणि खाली बसलेल्या महाराजांनी अफजल खानाच्या अंगातलं बुलेट प्रूफ जॅकेट पाहिलं. महाराजांनी अफजल खानाच्या अंगातल्या बुलेट प्रूफ जॅकेटचा अतिशय बारकाव्याने अभ्यास केला. त्या दिवशी महाराजांनी हेरलं की अफजल खान बकाबका महानगरपालिकाच्या कचरा कुंडीवानी येईल ते तोंडात टाकत असल्यामुळं त्याचं तब्येत, त्याचं वजन दिवसेंदिवस वाढल्यानं अंगातलं बुलेट प्रूफ जॅकेट जे आहे लोखंडाचं, साखळीचं, ते 4 बोटं अपुरं आहे. महाराजांनी माप घेतलं त्या दिवशी की याला इकडं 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 कुठेही हाणलं तरी हे मरणार नाही, याचं माप इथं. महाराज म्हणले बोलवा आता त्याला. आणि बोलवला कुठं? प्रतापगडच्या पायथ्याशी खारे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजा. करील काय कल्पना युक्तीची रजीजी, करील काय कल्पना युक्तीची रजीजी. आणि अफजल खानाला भेटण्यासाठी निरोप पाठवलेला. महाराज अफजल खानाला भेटायला निघाले आणि महाराजांच्या लक्षात आलं अफजल खानाच्या भेटीला आपण चाललोय. पण महाराजाच्या कानावर बातमी आदळली, महाराजाच्या पत्नीचं निधन झालेलं. छत्रपती चिंतित झाले. बायकोच्या मरणाची वार्ता कानावर पडली. आता छत्रपतीला कळेनासं झालं, काय करावं? पत्नीच्या अंतिम संस्काराला जावं का अफजल खानाचा मुर्दा पाडावा? पण ज्या ज्या वेळेस स्नेह आणि धर्माचा प्रश्न उभा राहिला त्या त्या वेळेस छत्रपतींनी धर्माला पहिलं प्राधान्य दिलं. आणि म्हणून आपल्या पत्नीच्या निधनाची वार्ता डावलून छत्रपती शिवाजी महाराज अफजल खान संपवण्यासाठी प्रतापगडाकडे जायला निघाले. प्रतापगडाच्या पायथ्याजवळ जाऊन महाराजांनी अफजल खानाच्या शामियान्याचं निरीक्षण केलं. शामियान्यामध्ये अफजल खान महाराजाची वाट पाहत होता. एखाद्या उंदरानं बिळातून बाहेर पडावं, बोक्यानं जसं त्याच्यावर झडप घालून फडशा पाडावा तसा अफजल खान महाराजाची वाट पाहत होता. महाराजाचं आगमन झालं, सूचना मिळाली. अफजल खानाला हसू आलं. अफजल खान हसला आणि महाराजाकडे पाहून काय म्हणला? खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी. माझा बेस रोखोनी नजर गहरी राम राम, रोखोनी नजर गहरी राम राम. खान आणि महाराजाकडे पाहिलं आणि खान जोरात हसू लागला, आव शिवा आव गले लग जाव. महाराज म्हणले भेटीसाठी तो आलोय. महाराज आतमध्ये गेले, खानानी बाहू उभारल्या आणि महाराजांनी अतिशय सावधगिरीनं अफजल खानाला आलिंगन देत असताना आपलं डोकं खानाच्या मानेवर टाकलं. खानाने महाराज आपल्या तावडीत सापडले हे पाहून डाव साधला आणि काय केलं, खानदा अभिमान वाण्याला, खानदा अभिमान वाण्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, टरटर आवाज झाला, टरटर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. आणि खानाने महाराजाची मान दाबली. महाराजाच्या लक्षात आलं की खानाच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजतंय. खान मान दाबून थांबला नाही. खानानं खंजीर काढला आणि महाराजाच्या पाठीवर वार केला. जसा वार केला महाराजांनी चिलखत घातलेलं टरटर आवाज झाला. लोखंडाच्या चिलखतावर खंजीर आदळलं. महाराज सावध झाले. महाराज म्हणले, अफजल्या मी तुझा अभ्यास करून आलेलो आहे, चिंता नसावी. एवढ्या घाईमध्ये महाराजांनी शितापिनी कमराला असलेला बिचवा काढला, कट्यार उपसली आणि ज्या ठिकाणी अफजल खानाचं माप आणलं होतं ना त्या जागेवर भोकसली. जशी कट्यार भोकसली तसं अफजल खान ओरडला, या अल्लाह, दगा दगा दगा. महाराज म्हणले अजून बरंच काम बाकी आहे. महाराजांनी वाघनख काढून जहर लावलेली वाघनख अफजल खानाच्या पोटात घातली, हात फिरवला आणि बाहेर वडला. तसा तडक्यात कोथळा बाहेर आला राम राम, बाहेर आला राम राम, बाहेर आला राम राम, बाहेर आला राम राम, बाहेर आला राम, बाहेर आला राम राम, बाहेर आला राम राम. मेलं ना ते आता पंगत खायची त्या रिशाची मेलं. प्रतापगडचे युद्ध झाले.
सर्वकारचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन झाला कृष्णाचा घाट, पावन झाला कृष्णाचा घाट, पावन झाला कृष्णाचा घाट. मराठशाहीचा मांडला थाट राम राम, मराठशाहीचा मांडला थाट. छत्रपती कर्तृत्व करून गेले, अमर झाले. आणि अफजल खान नालायकपणा करून आला आणि मेला गेला. इतकी दहशत आहे महाराज त्याच्या नावाची, छत्रपतींच्या नावाची एवढी दहशत आहे आणि अफजलाच्या नावाची एवढी घृणा आहे की अफजल खान मेल्यावर एकाही माणसाने आपल्या पोराचं नाव अफजल ठेवलं नाही. एक्याचं ठेवलं त्याला बी फाशी दिली. अफजल गुरु. कोणी पुन्हा अफजल नाव ठेवायची हिंमत करत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण जर आपल्या पोराचं नाव अफजल ठेवलं तर कवा शिवाजी महाराज येईन. धरारा. ज्यांचं काम मोठं त्यांचं नाव मोठं, ज्यांचं कर्तृत्व लहान आणि कर्तृत्व काहीच नाही त्यांचं नाव सुद्धा इतिहास जमा होऊन जात असतं. भगवान बाबांनी कर्तृत्व केलं, वामन भाऊ महाराजांनी कर्तृत्व केलं, भीमसिंग बाबांनी कर्तृत्व केलं, मुंडे साहेबांनी कर्तृत्व केलं. आज त्यांचं नाव खऱ्या अर्थाने लौकिक झालं आणि पुढे होत राहील. या पवित्र प्रसंगी या पवित्र महानुभावांच्या आत्म्याला खऱ्या अर्थाने सुमनांजली वाहतो की मुंडे साहेबांचा एवढा मोठा फोटो या ठिकाणी लावलेला आहे. एक असं व्यक्तिमत्व जे युगानुयुग तरुणांना प्रेरणा देत राहील, त्यांना अभिवादन करतो. झालेली सेवा परमश्रद्धेय महंत ऐश्वर्य संपन्न संत श्री भगवान बाबा महाराज, श्री बाळकृष्ण बाबा महाराज आणि या मठाचे मठाधिपती गुरुवर्य दत्तात्रय बाबा महाराज, या मठाचे पुढचे गादीचे वारस विकासजी महाराज यांच्या चरणी समर्पित करतो. हरिभक्तीपरायण गोपाळ बाबा ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आभार मानतो आणि वाणीला विराम देतो. सूचना आल्याशिवाय फक्त जागा सोडू नका. विठोबा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.